यशवंत बोर्डिंग सुरगाणा येथे होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व टी शर्ट वाटप. सुरगाणा येथील यशवंत बोर्डिंगमध्ये समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत इयत्ता पाचवी ते सातवीमधील होतकरू व गरीब पार्श्वभूमीतील एकूण पस्तीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व टी शर्टचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश केवळ पुस्तके व साहित्य वाटपण्यापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणे आणि समाजात शिक्षण हेच खरे सामर्थ्य आहे हा संदेश पोहोचवणे हा आहे. आजच्या काळात शिक्षण हीच खरी संपत्ती असल्याने अशा उपक्रमांची गरज असल्याचे आयोजकांनी सांगितले. हा उपक्रम माननीय नगरसेवक ज्ञानेश्वर कराटे सुरगाणा, सामाजिक कार्यकर्ते भगवान हाडळ, भगवान दगड, बाळा बागुल गावित दादा व टोपले दादा सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमानाने पार पडला. यावेळी आयोजकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांना प्रामाणिकपणे शिक्षण घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला पालक व गावकऱ्यांचीही उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी साहित्य व टी शर्ट मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. सामाजिक बांधिलकीतून आयोजित केलेल्या उपक्रमाचे उपस्थितांनी कौतुक केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.